बाकीच्यांचे नवरे बघा बायकांनाच म्हणतात चला घरात चला घरात, आणि एक माझा नवरा असा आहे का मलाच म्हणावं लागत चला घरात चला घरात.
ए,
ओ राहू दे ते यार, इकडे या जरा. किती काम करते हो तुम्ही, मला तर तुमचं कामच दाखवा ना.
नाही काम करला का तुम्ही माय येणार आहे काय?
येईन करते मी काय म्हणते, चला घरात.
ए पूजे, अरे तू काय डोकं बिकं फिरलंय काय?
अहो पण किती काम करा तुम्ही, मला बरंच वाटा ना हो असं. चला ना तुम्ही जरा, चला की जरा समजून घ्या ना मला. चला आपण ते करू.
अरे मी माणूस आहे, मशीन बिशीन थोडीच आहे, समजून घ्या.
आता गंज मशीन नाही पण मग तुम्ही मानावर आहे ना, मग मी तुम्हालाच म्हणन ना, मग चला मग.
ऐ तू जाय बरं, ते संध्याकाळी बघू.
अहो असं काय करता तुम्ही, मी चांगले नाही दिसत का सांगा?
तू का डोक्यावर बिकर पडली काय रे?
मग तुम्ही चला घरात.
अरे घरातच जायचंय आपल्याला, पण काम धंदे तर करू दे.
तुमचं असंच होऊन नुसते नाटकं राहतात, नुसते नखरे करीतात.
सकाळ संध्याकाळ चला घरात, सकाळ संध्याकाळ चला घरात.
पण बरं जाऊ द्या.
तुला दुसरं काय सुचत आहे का नाही? का उठलं सुटलं तेच?
अहो असं काय करता तुम्ही, तुम्हाला नाही म्हणणार मग कोणाला म्हणन
मलाच म्हणणारच.
मग.
तू जाय जाय बाबा, मी येतो जाय.
नक्की असाल ना?
हा बाबा जाय.
Thank you. जाते मी, या लवकर या. Bye bye.
काय झालं या बायाला? उठलं सुटलं चला घरात चला घरात. तिकडं बाप काम करीत नाही म्हणून तंग करू तू, इकडं काम करल्यावर बाया करू द्याय नाही. अरे काय होतं मी काय झालोय?
काय बाई हा नवरा नुसता बाहेर पळतो, त्याला काही काळजीच नाही बायकोची. कुठे गेलाय आता काय माहिती, खोच गेलाय अजून येईना. बाई आले बाई, हळूहळू. काय हो एवढं काय तोंड सोडले तुम्ही?
अरे लय पोट बिघडले मला.
पोट बिघडलं?
हो,
काय झालं पोटाला?
सकाळपासून दहा दहा गेलो मी.
हा बरं ते जाऊ द्या, चला घरात.
ऐ अरे मग काय अरे मग बी तरी बघ कुठं चालायचंय.
चला ना, चला की घरात एकदा.
ऐ आता नका बरं, उद्या बघू.
अहो चला ना पण
अरे उद्या बघू म्हणला नाही, अरे लय पोट बिघडलंय बघ, मला ताप आले हा बघ.
तापाला अका अंगार लागत आहे तापाला.
अहो अरे मग प्याशा कम झाल्यात पांढऱ्या.
तुम्ही लय बाणे करते बरं, किती नखरे करते हो, हे बायांचे नखरे पाहिजे. गडी माणूस असं.
आता मग पोट बिघडलं ना बायाचं काय त्यात?
बाकीच्यांचे नवरे बघा बायकांनाच म्हणतात चला घरात चला घरात, आणि एक माझा नवरा असा आहे का मलाच म्हणावं लागत चला घरात चला घरात.
ए अरे मग दुखायले रे, माझ्याकडे बघ जरा.
बरं मी काय म्हणते, एकदा चला ना फक्त घरात.
अरे तू काय बरं म्हणू नको बरं, उद्या बघू आपण.
उद्या?
हा.
आणि आज काय करायचं मग?
अरे मग पोट बिघडलंय, मग बेजारी बघ, सकाळपासून नुसतं डबा घ्या तू देतोय जातोय तिकडं.
बर बरं मग मी काय म्हणते, तो पान टपरीवाला बघा तिकडं तिकडं तिकडच्या याच्यात त्याच्याकडे जा आणि ते एक पान भेटत बघा.
आता तर काय करायचं तुला?
अहो ते नसतं का खायचं, लय माणूस पळतो आणि तुम्हाला लय ताकद येईल ना मस्त. <laughs> चला ना पण
अरे अरे तो पाया पडतो बाई, तू जाय, आपण उद्या बघू.
उद्या काही नाही, उद्या आबा येतील. आणि तसं पण आज कोणीच घरी नाही, आबा पण नाही, उद्या आबा येतील. आणि एवढं आपल्याला किती काय हे किती म्हणजे किती स्पेस आहे, आपण खर्च करू ना. चला ना घरात तुम्ही चला.
अरे तुला मायावाला काय सुचत आहे का नाही? मग पोट बिघडलंय म्हणतोय.
अहो काही नाही, चला तुम्ही, चला घरात, उठा, चला ना, उठा ना, चला ना, उठा.
अरे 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 गप ना.
अहो चला एकदा, परत नंतर काही कायचा टाइम भेटतो. चला तुम्ही, तुम्ही चला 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 चला.